एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. And look who's there with me, Vaishnavi. Vaishnavi, Tikali नावाची एक सिरियल रिलीज होत आहे, ज्या सिरियलमध्ये एक मुख्य भूमिकेत दिसत आहे. वैष्णवी, काय सांगशील या रोलबद्दल तुझे आणि काय सिरियल आहे ही?
tikali म्हणजे 3 भावांनंतर जी चौथी मुलगी होती त्याला tikali म्हणतात. ही फार हो, आणि ती अशुभ मानली जायची.
तीन भावानंतर चौथी मुलगी.
ही आत्ताची नाहीये कन्सेप्ट, ही फार पूर्वीची आहे.
ओके. अच्छा.
कारण जर मी आत्ता माझ्या रिलेटिव्हजना किंवा आजूबाजूच्यांना विचारलं तर त्यांना तिकळीबद्दल माहिती नाही.
हम्म, हम्म.
इवन आम्हालाही कोणा कलाकारांना tikali काय होतं हे माहीत नव्हतं.
हम्म, हम्म. हां
जेव्हा तो प्रोजेक्ट आला, जेव्हा ते एक्सप्लेन केलं गेलं तेव्हा ते समजलं आणि तो विषय वेगळा वाटला, म्हणून आम्ही सगळे पॉझिटिव्हली त्या प्रोजेक्टमध्ये इन झालो.
हां. ओके, पण ह्या सीनमध्ये काय दाखवणार आहोत फिल्म, या सिरियलमध्ये काय आपल्याला वेगळं पण बघायला मिळणार आहे?
एकतर वेगळेपण म्हणजे भूत असणार आहे, हॉरर सिरियल आहे, ज्या मोजक्या असतात, ते एक मोठं वेगळेपण आहे.
ओके. अच्छा.
आणि दुसरं वेगळेपण म्हणजे ही एक मुलीला किंवा एका स्त्रीला हे मोटिवेशन ठरू शकतं की ती tikali लोकं ती जिला नावं ठेवतात, अख्खा गाव जिला नावं ठेवतं, ती स्वतःच्या हक्कांसाठी कशी भांडते आणि ती स्वतःची मतं कशी ठामपणे मांडते हे लोकांना बघायला मिळणार
नक्कीच मित्रांनो, एक सुंदर भूत तर दिसणारच आहे, त्याच्यामध्ये एक सुंदर हिरोईन पण आपल्याला दिसणार आहे. तर नक्कीच या सुंदर लोकांसाठी छान सुंदर सिरियल रिलीज होत आहे, ज्या सिरियलचं नाव आहे tikali. लवकरच बघा. कधी रिलीज होत आहे आणि केव्हा, टायमिंग काय आहे सर?
आहे. सोमवार ते शनिवार रात्री 10 वाजता सन मराठीवरती tikali नक्की बघा.
नक्की बघा. Still then signing off. पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया. बाय.